आज आपण बघतो यू टी जाधव सरकार उमेदवार आपण आज दिलाय. यू टी जाधव सर, तुमची उमेदवारी बघितल्यावर थोडं मी चकित झालो. म्हणलं शिक्षक नेता गावाकडे कुठं आला? पण इथं आल्यावर कळालं शिक्षकांनी राजीनामा दिला. आपल्या धाडसाला मी दाद देतो. गावाची सेवा करण्याचा एवढा कंड असणं काय सोपं काम नाही सर. गावाची सेवा करण्यासाठी नोकरीवर लात मारणं एवढा सोपा विषय नाही. एक शिक्षक नेता म्हणून काम करत असताना, नोकरीमध्ये असताना हा गडी आता नोकरीचा राजीनामा देऊन आज नगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्यांची सेवा करायला उभा राहिला. आणि सेवा करत असताना पाठीमागा इथं बघितलं, मला प्रचंड भ्रष्टाचाराचा विषय इथं आहे. यू टी जाधव सरांनी सांगितलं की मी लोकांची, जनतेची सेवा करायला आलो. आणि सर, मला तुमच्याकडे बघितलं कमिशनची भीती अजिबात वाटत नाही. नाहीतर काय सांगू बापू, अलीकडं इथल्या लोकप्रतिनिधीपासून सगळ्यांचं गणित फक्त टक्केवारीवर चालतंय, काही दुसरं नाही. काम आलं की आमचं किती, आमचं किती, मिटलं की मग पुढं. ही सगळी परिस्थिती आपण बघितली.